नमस्कार, मी शामराव मोकाशी. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि एकमेकाला शेअर करा. हा रिक्षा टॅक्सीचा भाड्याचा एक ठराव होता आत्ताचा की तंतोतंत भाडे अ, झालं पाहिजे, हे सगळं तंतोतंत कामकाज झालं पाहिजे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आणि आर टी ओवाल्यांनी काय घोटाळा खाल्ला, जे पैसे खावच आहेत आणि मनमानीचे आणि कुणाला न सांगता गुंडांना घेऊन मीटर कॅलिब्रेशन चालू केलेले आहेत आणि आता ते तीनशे चारशे रुपये खातात. रिक्षावाल्यांची कंप्लीट चुकी आहे. पैसे खात असतील तर शंभर नंबरला फोन करून तिथं बोलवत नाहीत. आर टी ओ अधिकाऱ्यांना रस्त्यावर गाड्या पास करायचे अधिकार आहेत का? त्यांनी बी एम सीची परवानगी काढलेली आहे का? तर असं कुठलंही काही नाही, फक्त झोल तिथं पैसा गिनला जातो. जवळजवळ साडेपाच लाख अ, रिक्षांची मीटर, टॅक्सींची मीटर हे असं झोल खाऊनच हे कायम करत असतात. आणि हा अ, मीटर वाढणं, कॅलिब्रेशन करणं म्हणजे ह्या मूठभर लोकांची अ, चांगली पैसे कमवायची पर्वणी असते. एक एक अधिकारी पाच लाखापर्यंत कमवतो, मीटरवाले पैसे कमवतात आणि गोरगरीब रिक्षावाला मात्र सत्याला साथ देत नाहीत, म्हणून तो फसतो. खाली सातशे रुपयाचंच बिल आहे आणि ही बीजांकनं जी आहेत ती ऑनलाईनच्या प- म्हणजे संगणकावरची हवी आहेत, हातानं लिहिलेलं त्याच्यात काहीसुद्धा चालणार नाही. आणि हे बेकायदेशीर भाडं न्यायालयात असताना देखील आर टी ओवाल्यांनी गपगुमान हा झोल चालवलेला आहे. आता आर टी ओवाले मालामाल होणार, त्यांचे गुंड लोक मालामाल होणार आणि रिक्षाचं भाडं हे न्यायप्रविष्टच आहे. त्याच्यामुळं हे कधी भाडं फेल जाईल किंवा काय हे कधीही कोण सांगता येत नाही. तंतोतंत भाडे रचनेचा आदेश होता. शिवाय आर टी ओवाल्यांनी मीटरवाल्यांच्या, प्रत्येक आर टी ओनी मीटरवाल्यांच्या बैठकी घेणं अत्यावश्यक होतं, परंतु असं काही केलेलं नाही. सुमडीत काम, सुमडीत पैसे खाणं, आर टी ओ म्हणजे अं, पैसे खाण्याचा धंदा. अधिकारी मात्र प्रामाणिकपणानं काम करत नाहीत. अधिकारी आला की तो म्हणतो माझी तीन वर्षानं बदली होणार आहे, मला ह्या आर टी ओ कार्यालयातून महिन्याला एवढे सत्तर हजार रुपये ते ऐंशी हजार रुपये छापले गेले पाहिजेत आणि ही एकदम मीटर कॅलिब्रेशनची असल्यामुळं मी पाच लाख रुपये कमवल्याशिवाय जाणारच नाही, माझं कोण काय करतंय बघू आम्ही. आणि हे बेकायदेशीर काम आहे. आणि मग आता लवकरच जी पी एस मीटर येईल, लवकरच येईल. आणि अ, ह्याचा ऑनलाईनला डाटा करायचा असताना सुद्धा ह्यांना मॅन्युअल रजिस्टर हवा आहे. हातानं पावत्या मारतात, काही बी करतात आणि ह्याच्यात त्यांना दोन तीनशे रुपये मिळतात. तीनशे रुपये घेतले तर गोळा करणारी लोकं हे शंभर रुपये घेतात, अधिकाऱ्याला दोनशे रुपये देतात. पण एकही रिक्षावाला हे करत नाही. ह्यांचे दोस्त लोक असतात आर टी वाल्यांचे आणि खाली हमार परमिट हमार रिक्षावाला, रिक्षावाला जाणे और उनका गुरु जाने. संघर्ष केला तरच तुमचे पैसे वाचणार आहेत, तरच तुम्ही आर टी ओवरती काबू मिळवू शकता, नाहीतर आर टी ओवाले हे असेच लुटत राहणार आणि बेकायदेशीर मात्र ही अ, अ, भाडं आहे. हे प्रकरण न्यायालयात आहे. जर आर टी ओना भाडं द्यायचं असलं जावा त्यांनी न्यायालयात आणि बिंदासपैकी मग भाडं द्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.